वक्फ सुधारणा विधेयकाबाबत शिवसेना उद्धव ठाकरे यांची भूमिका अत्यंत गोंधळलेली असल्याची टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. बाळासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या उबाठामधल्या खासदारांनाही त्यांच्या पक्ष नेतृत्वाची ही भूमिका आवडली नाही. त्यांच्यासाठी कालचा दिवस अत्यंत दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता. ते म्हणतात की वक्फ बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. ते म्हणतात आमचं वक्फ बिलाला विरोध नाही, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे. म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं हे सुचत नसलेलं उबाठा नेतृत्व काल दिसलं. बाळासाहेब देखील राष्ट्रवादी आणि देशभक्त मुसलमानांना पाठिंबा बाळासाहेबांचा होता. तीच भूमिका शिवसेनेची आमची तर आहेच.
मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची